नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव तालुक्यातील एकही बहीण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेपासून वंचित राहणार नाही, नामदार महेश शिंदे. बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेत महिलांबरोबर साधला संवाद, बँक अधिकाऱ्यांना दिल्या सूचना. राज्यातील सर्वसामान्य महिलांना आर्थिक स्थैर्य म्हणून मिळवून देण्यासाठी मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस व नामदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. या योजनेला अभूतपूर्व प्रतिसाद मिळत आहे. मात्र बँक खात्याबद्दलच्या तांत्रिक अडचणींमुळे महिलांना लाभ मिळण्यास वेळ जात आहे. मात्र त्यावर मार्ग काढला जात आहे. कोरेगाव तालुक्यातील एकही बहीण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेपासून वंचित राहणार नाही, अशी ग्वाही कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी दिली. नामदार महेश शिंदे यांनी शुक्रवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखा कार्यालयाच्या बाहेर जमलेल्या माता भगिनींशी संवाद साधला. यावेळी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, शिवसेना शहर प्रमुख महेश शामराव बर्गे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते. नामदार शिंदे यांनी महिलांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. 2च दिवसांपूर्वीपासून सरकारने लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यास सुरुवात केली असून लाभार्थी महिलेच्या बँक खात्यामध्ये प्रत्येकी 3000 रुपये जमा होऊ लागले आहे. मात्र KYC, आधार लिंकिंगसह अन्य बँकिंग कामकाज पूर्ण नसल्याने अनेक महिलांना लाभ मिळालेला नाही, अशी माहिती महिलांनी शाखा कार्यालयाबाहेर मोठी गर्दी केली होती. नामदार महेश शिंदे यांनी त्यांच्याशी चर्चा केली आणि स्वतः बँकेच्या शाखा कार्यालयात जाऊन पाहणी केली. शाखा अधिकाऱ्यांना महिला मोठ्या संख्येने आल्याने आणि अर्ज भरून देणे यामध्ये समन्वयाचा अभाव असून त्यामुळे गोंधळ उडत असल्याचे यावेळी सांगितले.
गेले 2 दिवस आपल्या मतदारसंघातल्या माता भगिनींच्या खात्यावरती पैसे यायला सुरुवात झालेली आहे. महिलांमध्ये अत्यंत आनंदाचं वातावरण आहे. सगळ्या महिला आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखालच्या राज्य सरकारनं जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या ठिकाणी राबवलेली आहे, त्याचा लाभ आज महिलांना मिळतोय. त्यांची भाऊबीज आज त्यांचे भाऊ या ठिकाणी देताना आपल्याला दिसत आहे. परंतु काही महिलांना KYC नसल्यामुळं किंवा काही नावामध्ये बदल असल्यामुळं याचा लाभ झाला नाही. अशा सगळ्या महिलांना मदत करायची भूमिका आज या ठिकाणी घेतलेली आहे. 100% सगळ्या महिलांना लाभ मिळेल अशा पद्धतीचं नियोजन आज कोरेगाव मतदारसंघामध्ये लागलेलं आहे. सगळ्या महिला या ठिकाणी फॉर्म भरतायत. कुणाला अडचण आली तर त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते मदत करतायत त्यांना. आणि ज्या महिलांच्याकडे कागदपत्र उपलब्ध नाही आहेत अशा बऱ्याच महिला किंवा काही महिला आमच्या विरोधकांच्या अपप्रचाराला बळी पडलेल्या आहेत, त्यांना काही गोष्टी त्यांच्या मनात घातल्या गेल्या होत्या, अशा सुद्धा महिलांना आमचे कार्यकर्ते घराघरात जाऊन सांगतायत की या योजनेचा आपण लाभ घ्यावा आणि कोरेगाव मतदारसंघामध्ये 100% लाभार्थी करण्याचा आमचा उद्देश आहे. सगळ्याच महिलांना या ठिकाणी लाभ मिळाला पाहिजे अशा पद्धतीचं नियोजन आम्ही केलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीचं नियोजन चालू आहे. प्रशासकीय यंत्रणा चालू आहे. मी जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश दिले, आमच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत आमच्या तहसीलदार आणि महसूलच्या प्रांतांना त्या ठिकाणी निर्देश दिले की आपण सुद्धा ज्या महिलांची कागदपत्र कमी आहेत ती कागदपत्र येत्या 2-3 दिवसामध्ये त्यांना पटपट देण्याचं काम, झटपट देण्याचं काम आपण केलं पाहिजे. त्यासाठी संपूर्ण महसूल यंत्रणा, नोंदीसाठी अंगणवाडी सेविका आणि आमचे सगळे कार्यकर्ते एकत्रितपणे ताकदीनं काम करताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. धन्यवाद.